नमस्कार, मी राणी, Ranichavdar Recipe मध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला सोलापुरी प्रसिद्ध झणझणीत अशी खमंग शेंगदाणा चटणी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी मी इथे दोनशे पन्नास ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, एक चमचा जिरा घेतलेला आहे, दहा वीस लसूण पाकळी आणि चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. शेंगदाणे आपण आता मोठ्या बाउलमध्ये काढून हे थोडेसे हलकेसे ओलसर करून घेऊया, जेणेकरून आपल्या ह्या शेंगदाण्याची सालं लवकर निघली जातील. कढई इथे गरम झालेली आहे. आता हे आपल्याला शेंगदाणे टाकून भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मधून मधून डाग येईपर्यंत भाजायचे आहेत. बघा, इथे शेंगदाणे आपले डाग येईपर्यंत भाजलेले आहेत. जेवणासाठी रोज रोज कुठली भाजी बनवायची हे टेन्शन तर प्रत्येक स्त्रीला असतंच. त्याच्यासाठी मी ही साधी आणि सोपी झटपट होणारी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. शेंगदाणे आपले आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करायचे आहेत, त्याची सालं लवकर निघली जातील. इथे आपली सर्व शेंगदाण्याची सालं काढून झालेली आहेत, एकही शेंगदाण्याला साल राहिलेला नाही. हे शेंगदाणे आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण हे एक चमचा तेल टाकूया, जेणेकरून आपले शेंगदाणे खमंग असे भाजले जातील. हे शेंगदाणा चटणी आपली कोरडी पण नाही होणार आणि खमंग असं तेलकट हा चटणीचा कलर ही रंग चांगला येईल. शेंगदाणे आपले इथे खमंग असे भाजून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया. मी इथे दीड चमचा लाल तिखट टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ पण टाकत आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे आपल्याला तसंच तर हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला जिरा पण टाकायचा आहे. जिरा पण आपला चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे आपले शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची चटणी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपलं हे मिक्सरचं भांडं स्वच्छ आणि कोरडं असायला हवं, त्यामुळे आपली चटणी ही लवकर खराब होत नाही आणि दोन तीन महिने आरामात टिकते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी हा लसूण टाकून मिक्सरला बारीक करून घेते. बघू शकता इथे ही मी चटणी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेली आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ शकता, त्यामुळे तुमच्या चटणीची चव अप्रतिम येईल. अशा प्रकारे आपली झणझणीत सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब जरूर करा.